नमस्कार. रागिणीला महाजनांची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर लवकरात लवकर करून घ्यायची असते, कारण तिला कळून चुकलेलं असतं ही भूमी काही केल्या शांत बसणार नाही. या भूमीने जर सगळं माझं षडयंत्र शोधून काढलं तर मात्र मला तुरुंगाची वारी करावी लागेल. आता हे कधीही घडू शकतं. त्यामुळे रागिणी आकाशच्या बेडरूममध्ये जाते. ऑफिसच्या फाईल चाळत बसलेल्या आकाशला बोलू लागते, आकाश माझं जरा ऐकतोस का, महत्त्वाचं काम आहे. त्यावर आकाश रागिणीच्या हातात काहीतरी पेपर्स पाहतो आणि बोलू लागतो, हो बोल ना आत्या, काय काम आहे? त्यावर रागिणी म्हणत असते, मला यावर तुझ्या सह्या हव्या आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, आत्या सह्या, कसले पेपर आहेत ते? त्यावर रागिणी म्हणत असते, आता तू न विचारता सह्या करणार आहेस की नाही फक्त मला सांग, का तुझा एवढाही विश्वास नाही माझ्यावर? त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या अगं इथे विश्वासाचा प्रश्न नाही आहे, पण निदान कसले पेपर आहेत ते तरी सांग. त्यावर रागिणी म्हणत असते, मला तुला हे आत्ता सांगायचं नाही आहे, फक्त मला एवढंच म्हणायचं आहे पुढच्या क्षणात सही झाली पाहिजे. त्यावर आकाश म्हणत असतो, आण. आकाशने आता त्यावर सह्या केलेल्या असतात आणि आता रागिणी म्हणत असते, सांगते नंतर तुला. रागिणी लगेचच आता ते पेपर घेऊन आपल्या बेडरूममध्ये येते. हे सगळं आता मानसीने पाहिलेलं असतं आणि मानसी स्वतःशी बोलत असते, म्हणजे या रागिणीने बहुतेक सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर केलेली दिसते. आणि अशातच आता मानसीने हेही पाहिलेलं असतं की रागिणी ते पेपर आपल्या कपाटातील खालच्या कप्प्यात ठेवते. रागिणी आता स्वतः हसत असते आणि बोलत असते, भूमी आता तू काही कर, आता महाजनांच्या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण मी स्वतः आहे, त्यामुळे यापुढे फक्त माझंच इथे चालणार. अशातच आता मानसीने या सगळ्यावर वाचा फोडण्यासाठी आकाशचं बेडरूम गाठलेलं असतं आणि लगेचच आता तिथे आलेल्या मानसीला पाहून आकाश म्हणत असतो, काय गं मानसी, काय तुझ्या चेहऱ्यावर असे बारा का वाजलेत? त्यावर मानसी म्हणत असते, आकाश जिजू काय केलं तुम्ही हे? त्यावर आकाश म्हणत असतो, म्हणजे? त्यावर मानसी म्हणत असते, अहो तुम्ही आईने आणलेल्या पेपरवर सह्या कशा काय केल्या? त्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, काय गं काय झालंय, काय होतं त्या पेपरमध्ये एवढं? त्यावर मानसी म्हणत असते, तुम्ही ते पेपर वाचले नाही का? त्यावर आकाश म्हणत असतो, नाही. त्यावर मानसी म्हणत असते, पण न वाचता तुम्ही सह्या केल्याच कशा? त्यावर आकाश म्हणत असतो, असं काय करतेस मानसी, आई माझ्याकडनं जर सह्या मागते तर मी तिच्यावर अविश्वास दाखवू का? त्यावर मानसी म्हणत असते, अविश्वासचा प्रश्न नाहीये, पण निदान तुम्हाला कळायला तर हवं की आईंनी कोणत्या पेपरवर सह्या घेतल्यात. त्यावर आकाश म्हणत असतो, तुला काही शंका येते का? त्यावर मानसी म्हणत असते, हो. आणि अशातच आकाश म्हणत असतो, काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. त्यावर मानसी म्हणत असते, प्लीज आकाश जिजू तुम्ही आता काही करू नका, आता आपल्याला आईंना गाफील ठेवूनच त्यांच्याकडनं ते पेपर मिळवायला हवेत.
नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. त्यावर आकाश म्हणत असतो, ठीक आहे, सांग मग मी काय करू. त्यावर मानसी म्हणत असते, तुम्ही भूमिताईला या संदर्भात सांगा, तिची मदत घ्या, निश्चितच आपल्याला काही ना काही आयडिया जरूर मिळेल. आकाश लगेचच आता मानसीसमोर भूमीला फोन लावतो आणि सगळं स्पष्टपणे सांगतो. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश असं कसं केलंस तू? त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी चुकून झालं माझ्याकडून, पण प्लीज तू ये इकडे, आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यावर भूमी म्हणत असते, ठीक आहे मी येते, तू काही काळजी करू नको. आणि अशातच आपण पाहतोय भूमी आता महाजनांच्या दारात आलेली असते. त्यावेळेला तिथे उभ्या असलेल्या रागिणीने लगेचच आता भूमीला थांबवत विचारायला सुरुवात केलेली असते, काय गं भवाने, तुला काय वाटलं या घरात तू कधीही येऊ शकतेस? त्यावर भूमी म्हणत असते, आत्या तुम्ही मला अडवणार का? त्यावर भूमीला शेवटी रागिणी म्हणत असते, हो, यापुढे या घरात कुणी यायचं आणि कुणी नाही हे आता मी ठरवणार. रागिणी पटवर्धन महाजनांच्या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट भूमी रागिणीला म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं तुम्ही माझ्या नवऱ्याकडून प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या घ्याल आणि सगळी प्रॉपर्टी तुमची होईल? त्यावर रागिणी म्हणत असते, होईल नाही, झाली आहे, आता या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण मी आहे. त्यावर रागिणीला भूमी म्हणत असते, आत्या अहो असं कसं विसरताय तुम्ही, ही सगळी प्रॉपर्टी माझ्या आणि आकाशच्या नावावर आहे. जोपर्यंत माझी सहमती नाही तोपर्यंत ही प्रॉपर्टी कोणाच्याही नावावर होऊ शकत नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर थेट रागिणी म्हणत असते, उगाचच काही बोलू नकोस. त्यावर भूमी म्हणत असते, तुम्ही आधी ते पेपर्स माझ्याकडे द्या, नाहीतर मी तुमच्या विरोधात पोलिसात तक्रार करेन की तुम्ही माझ्या नवऱ्याला फसवून त्याच्याकडून प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या घेतल्यात. त्यावर रागिणीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो आणि ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे मी खूप मोठी चूक केली आहे. त्यावर आता भूमी म्हणत असते, आत्या अजूनही वेळ गेलेली नाहीये, फटाफट प्रॉपर्टीचे पेपर द्या, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता तुमच्या विरोधात पोलिसात तक्रार करते. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, थांब, पोलिसात तक्रार करायची गरज नाहीये, मी देते ते पेपर. आणि मग रागिणीने कपाटातील खालच्या कप्प्यातून ते प्रॉपर्टीचे पेपर आणून भूमीच्या हातात दिलेले असतात. आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, आत्या अहो कशा तुम्ही अशा, तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही का, या प्रॉपर्टीच्या पेपरने काहीच होणार नाहीये जोपर्यंत माझी सहमती नसेल. त्यावर भूमीला शेवटी रागिणी म्हणत असते, भूमी प्लीज माझ्या विरोधात कोणतीही कारवाई करू नको. रागिणीला भूमी म्हणत असते, का मी तुमच्या विरोधात कारवाई का नाही करायची? आता तर मी तुमच्या विरोधात कारवाई करणारच, कारण माझ्याकडे आता तुमच्या विरोधात पुरावा आहे. त्यावर आता थेट रागिणी भूमीसमोर हात जोडते, पण भूमीने आधीच पोलिसांना बोलवून ठेवलेलं असतं आणि ती लगेचच म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब आत या.
रागिणी, पटवर्धनला अटक करा, हिने माझ्या नवऱ्याला फसवून त्याच्याकडून प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या घेतल्यात. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इन्स्पेक्टर साहेबांनी लेडी कॉन्स्टेबलला म्हटलेलं असतं, धरा हिला, बेड्या ठोका. रागिणी म्हणत असते, प्लीज असं काही करू नका. त्यावर आता थेट आकाश बाहेर आलेला असतो. तो म्हणत असतो, आत्या, खरं तर ही सगळी प्रॉपर्टी माझ्याच नावावर आहे, भूमीचा यात काहीच संबंध नाही आहे. हे जर प्रॉपर्टीचे पेपर तू भूमीच्या हातात नसते the less ना तरीही ही सगळी प्रॉपर्टी तुझ्याच नावावर असती. पण आता शेवटी तू स्वीकारलंस की तूच प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या घेतल्यास, याचा भूमीने फायदा करून घेतला आणि तिने तुला अक्षरशः पायाखाली तुडवलं. त्यावर रागिणी म्हणत असते, म्हणजे भूमी, पुन्हा एकदा मला तू सपशेल वेडं बनवलंस. त्यावर रागिणीला भूमी म्हणत असते, हो आत्या, तुमच्यासारख्या बावट बाई लोकांना असंच वेडं बनवावं लागतं, नाहीतर तुमची मस्ती कशी उतरणार. त्यावर आता रागिणीला शेवटी चीड आलेली असते. ती म्हणत असते, भूमी, आज पुन्हा तू मला अक्षरशः हरवलंस, पण येत्या काही दिवसांनंतर तुझी अवस्था अशी करेन ना की खरंच तू स्वतःला आरशामध्ये पाहशील तर तुला खूप भीती वाटेल. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट भूमीने मागचा पुढचा विचार न करता पोलिसांना म्हटलेलं असतं, हिला तर असे फटके द्या ना की हिला स्वतःला वाटलं पाहिजे की आपण काय केलंय ते. आणि मग रागिणीला पोलिसांनी तिथून खेचत नेलेलं असतं. मित्रांनो, इथे तर प्रत्येक वेळेला रागिणी काही ना काही उपद्रव करत असते, पण कधीतरी ती पोलिसांच्या तावडीत सापडेल आणि मग तिची चांगलीच चपाती केली पाहिजे पोलिसांनी, हो की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.